परबराज हाय, हॅलो, नमस्कार दादा, live स्वागत आहे. आप कहाँ से हो? मी सोलापूरमधून बोलते. आपण कुठून आहात? लाईव्हला लाईक करा दादा.
ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ ಹೊಂಟವ್ರು ಯಾರ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಇಲ್ಲ.
हो, माहिती आहे मला. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा.
ಅವ್ರ ಖಾತಾ
माहिती आहे मला, मी तुमची कमेंट वाचलेली आहे. एवढ्या लवकर काही एवढा भारीचा व्हिडिओ म्हणजे क्वालिटी लो आहे माहिती आहे मला, पण थोडा चांगला <laughs> याचा फोन नाही आहे. मॉनिटायझर होईपर्यंत घेऊन ये म्हणून ठरवलेलं आहे. सोनेश दादा म्हणतात मैं आपको कुठला छत्तीसगड से देख रहा हूँ. Thank you. लाईव्हमध्ये स्वागत आहे सोनेश दादा. लाईव्हला लाईक करा.
ಯಾರೋ ಜಾಗಿನ ಮೇಲೆ.
चॅनलवरती नवीन असाल तर परब दादा आणि सोनेश दादा चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चला पटापट लाईव्हला लाईक करा. चॅनल लँग्वेज समझ नहीं आ रहा है. मला समजते, तुम्ही कमेंट करा, मला समजते. माझं मराठी चॅनल आहे, मला मराठीतच बोलावं लागतंय सोनेश दादा. चला पटापट लाईव्हला असलेले कमेंट्स करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा.
किस रहस्य हो? मी सोलापूरमधून बोलते सोनेश दादा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. बापू दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? Thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल आणि चॅनलला पण जाऊन सपोर्ट करा सर्वांनी. बापू दादा, आपण कुठून बोलताय? सोनेश दादा बोलतात like done. Thank you Sonesh दादा. आणि चॅनलला पण जाऊन सपोर्ट करा सोनेश दादा. चला पटापट लाईव्हला असलेले कमेंट्स करा. कुठून बोलताय बापू दादा?
ಡಬ್ಬ ಇಲ್ಲಿ ಮ್ಯಾಲ ಮ್ಯಾಲಿನ ಕಬಡ್ ಜಿಲ್ಲದ.
चला पटापट कमेंट्स करा. Thank you लाईव्हला लाईक केल्याबद्दल आणि कमेंटही करा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा.
ಅದು ದಬಾರಿ ಕೆಳಗತ್ತೆ ನಾವೇ ಸೌ ಮುಗಿಯತ್ ಸೌ ನಡೆಯತ್ತ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅವಾಗ ಮನ್ಯಾಗ ಹೋಗ್ಬೇಕಿಲ್ಲ ಒಳಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಿಲ್ಲ. ಹ್ಮ್.